ब्रिटिश साम्राज्यात 1922 मध्ये बांधलेल्या दमाणीनगर रेल्वे पुलाचे आयुष्य संपल्याने आज रविवारी तो पूल पाडण्यात आला आहे. आपण पाडकामाची ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. गिरणगावचा ऐतिहासिक साक्षीदार आज इतिहास जमा झाला. आज सकाळी 8:30 ते रात्री 7:30 या वेळेत रेल्वेचा मेगा ब्लॉक जाहीर करण्यात आला. याविषयी अधिकची माहिती रेल्वे अधिकारी योगेश पाटील यांनी दिली.
नमस्कार, योगेश पाटील, वरिष्ठ वाणिज्य विभागीय प्रबंधक. आज आपण इथं पाहत आहोत की सोलापूरच्या ऐतिहासिक अशा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि मरीआई चौक इथं जोडणाऱ्या रेल्वे ब्रिजचं आज पाडकामाचं काम सुरू आहे. हा ब्रिज 1922 मध्ये ब्रिटिश कालखंडात बांधला गेलेला होता आणि याला आज आता 103 वर्ष पूर्ण झाल्यामुळं, जीर्ण अवस्थेत असल्यामुळं याला पाडकामाचं काम रेल्वे विभाग NHAIच्या संयुक्त विद्यमाने इथं चालू आहे. आज आपण सकाळपासून 11 तासाचा एक मेगा ब्लॉक इथं घेण्यात आलेला आहे. या मेगा ब्लॉकमध्ये आपण बघतोय की यशस्वीरित्या आपण सर्व गर्डर इथं खाली उतरवलेले आहेत आणि पुढच्या 2 ते 2.5 तासात पुन्हा सर्व वाहतूक पूर्ववत सुरू होईल. सोलापूरकरांसाठी महत्त्वाचे असणाऱ्या हुतात्मा एक्सप्रेस, सिद्धेश्वर एक्सप्रेस आणि वंदे भारत या महत्त्वाच्या गाड्यांवर कोणताही परिणाम यामध्ये झालेला नाही. धन्यवाद.